नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 3 जून 2025 रात्रीचे जवळपास 10 वाजले. तर बघा, इतका उशिरा व्हिडिओ बनण्याचं कारण की जे सॅटेलाईटचे इमेज येत असतात ते अपडेटेड असतात आणि मग 2 तासामुळे बराचसा अंदाज त्याच्यामध्ये चेंजेस होतो. जसे जसे इमेज येईल तसं आम्ही त्याच्यामध्ये फॉरकास्टिंग करत असतो. तर बघा मित्रांनो, जर भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या IMDचे जे काही वाऱ्याच्या दिशा आणि हवेचे दाब याचा मॅप जर बघितला तर जवळपास बघा गुजरातपासून ते कन्याकुमारीपर्यंत हे जे डॉट दिसतंय आपल्याला, पश्चिमेकडून पूर्वेकडेच वारा त्या ठिकाणी वाहताना दिसतोय आणि येणाऱ्या काळामध्ये अरबी समुद्रावरचे दाब हे वाढण्याचे चान्सेस आहे आणि भारतावरचे दाब हे कमी होण्याचे चान्सेस आहे, म्हणून पावसाची ॲक्टिव्हिटी या वाढणार. बघा, नैऋत्य मोसमी पाऊस जो दक्षिण पश्चिम मान्सून जो आपल्याकडे येत असतो तो साधारणपणे इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल किंवा नॉर्मल पॉझिटिव्ह असल्यामुळे अतिशय वीक असं बाष्प आपल्याला या ठिकाणाहून येतं आहे. तर हे वीक बाष्प असल्यामुळे तो पाऊस फक्त हा की ह्या किनारपट्टी भागातच त्या ठिकाणी सक्रिय दिसतो. परंतु सोशल मीडियावर ज्या चर्चा असतात की खंड पडणार, आता मीही मागच्या थंबनेलमध्ये टाकलं होतं की पावसाचा जो नैऋत्य मोसमी दक्षिण पश्चिम मान्सून पावसाचा खंड तो वीक असल्यामुळे तो पाऊस खंड देणार, परंतु अवकाळी पावसाचा खंड नाही त्या ठिकाणी, अवकाळी पाऊस हा येणार. आता बघा, ज्या पद्धतीने आपण फॉरकास्टिंग केलं आहे की 5 जून ते 9 जून या दरम्यान पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या वाढताना दिसत आहे. तर आता बघा मित्रांनो, ते कुठल्या सिस्टमनं दिसत आहे ते बघू आपण. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन साधारणपणे ह्या भागात फिरताना दिसतंय, तर त्याचे काही पार्ट्स, कुठलेही सायक्लोनिक सर्क्युलेशन असतं की अनेक किलोमीटरपर्यंत त्याचा प्रवास हा त्या ठिकाणी दिसतो. त्याचे काही फिरण्याचे तुम्हाला एखाद्या वेदर ॲपवर किंवा मॉडेलवरती दिसेल की दुपारनंतर त्या ठिकाणी पावसाचे त्या ठिकाणी ते ट्रायंगल टाकत असतात, ग्रीन झोन किंवा रेड झोन त्या ठिकाणी टाकत असतात. दुपारनंतर तापमानात वाढ झाल्यानंतर त्या ठिकाणी पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या दिवसात तयार होत असतात. तर साधारणपणे दिल्लीच्या आसपास एक स्पेक्ट्रम दिसतो, तो पुढच्या 5 तारखेपर्यंत तो महाराष्ट्रात सरकतोय. बघा, अशा पद्धतीनं सरकत सरकत तो महाराष्ट्रावर येतोय हा, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचे चान्सेस तयार होत आहे. तर हा स्पेक्ट्रम जेव्हा खाली येतो तिथे पावसाचे चान्सेस वाढत आहे, त्याच वेळेस मात्र बाष्प ह्या बाजूने जोर करत आहे असं 5 तारखेला दिसतंय. त्यामुळे 5 तारखेची जी काही स्थिती आहे ती आपण सॅटेलाईटवरून पाहून घेऊया. तसं जर पाहिलं तर इतकं काही ढगाळ वातावरण आज त्या ठिकाणी नव्हतं, मात्र राज्यामध्ये स्थानिक पाऊस हा आज ठिकठिकाणी झाला. अगदी कमी भागातच झाला तो, मोठ्या भागात पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी नव्हते. मात्र वॉटर व्हेपर या ठिकाणी भरपूर त्या ठिकाणी आपल्याला दिसते बघा. तर मित्रांनो, की ही जी वॉटर वेपर असते या पाण्याच्या वाफेमुळेच ढग निर्माण होतात आणि दुपारनंतर त्या ठिकाणी आपल्याकडे पाऊस हा येत असतो.
आता काय होणार बघा, पावसाची परिस्थिती जर तसं बघितलं तर मित्रांनो मला एक सांगावंसं वाटतं की नैऋत्य मोसमी पाऊस आपल्याकडे काही पडत नाही, पडत नाही म्हणजे तो वीकच असतो. मागच्या 4 वर्षाचा जर अभ्यास केला तर साधारणपणे पावसाळ्याच्या काळामध्ये जे काही नैऋत्य मोसमी पाऊस येतो हा पाऊस अतिशय वीक असतो. परंतु मागच्या वर्षी नाही, त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे साधारणपणे 2023मध्ये 27 लो प्रेशर आले ते आपल्याला ह्या भागातून 27 लो प्रेशर ते मध्य भारतातून गेले, त्यावेळेस मात्र आपल्याकडे पाऊस झाला. त्याच्यामुळे हे जे लो प्रेशर येतात हे आपल्याकडे त्या ठिकाणी पाऊस देत असतात. तर बघा मित्रांनो, आत्ता देखील आत्ता ह्या ठिकाणी जे लो प्रेशर आहे याचा इम्पॅक्ट हा इकडे एक WD आहे. WD म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बशन, पश्चिमेकडून येणारं जे काही ढगाचं क्लाउड असतं तर याच्यामुळे ह्या महिन्यात ते कमी होऊन जातात, अतिशय कमी असतात, जास्त काही इंटेन्सिटी नसते. परंतु एक WD देखील आलं आहे आणि इथे एक लो प्रेशर डेव्हलप आहे, त्याचे काही पार्ट्स हे महाराष्ट्रामध्ये येत आहे. मी मागच्या इमेजमध्ये देखील तुम्हाला सांगितलं 5 तारखेपासून, प्लस या ठिकाणून देखील बाष्प आपल्याला भेटतंय. हा अंदाज साधारणपणे 2 दिवसाचा. त्याच्यानंतर 5 तारखेपासून बघा, 5 तारखेपासून कुठे कुठे पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या डेव्हलप होत आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या 5 ते 9 ठिकठिकाणी पाऊस होणार आहे. मात्र ह्या ठिकाणी साधारणपणे एक लो प्रेशर डेव्हलप होत आहे. साधारणपणे त्याची तारीख असेल 10 तारखेला, तर त्याचा ट्रॅक असा दिसतोय महाराष्ट्रावरतीच ह्या भागात असा दिसतोय. तर ह्या ठिकाणी ते जेव्हा येईल तेव्हा मात्र जोरदार पाऊस हा 13 तारखेपासून 13, 14, 15, 16, 17, 18, 18 तारखे 19 तारखेपर्यंत जेमतेम म्हणजे 7 ते 8 दिवस 13 तारखेपासून तो महाराष्ट्रामध्ये सगळ्याच विभागामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकण या सगळ्याच भागात 13 तारखेपासून पाऊस वाढताना दिसतो. मात्र हा 5 तारखेचा जो पाऊस आहे हा कसा असेल या संदर्भात देखील पाहूया आपण. बघा मित्रांनो, 5 तारखेपासून जो काही पाऊस आपल्याकडे सुरू होणार आहे तर तो कुठल्या कुठल्या भागात कुठल्या कुठल्या जिल्ह्यात असेल आपण मॅपवरून महाराष्ट्राच्या नकाशावरून बघूया की 5 तारखेला बघा, उद्या 4 तारीख, उद्याही वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे जवळपास उत्तर महाराष्ट्राचा हा जो भाग दिसतोय याच्यामध्ये, त्याच्यानंतर जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा ह्या भागामध्ये देखील आणि कोकण जो रिजन आहे याच्यामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या उद्या देखील थोड्याफार प्रमाणात दिसतात. मात्र इंटेन्सिटी ही त्या ठिकाणी 5ला त्या ठिकाणी आपल्याला दिसते. आता बघा 5 तारखेला कुठल्या कुठल्या भागात पाऊस असेल, जवळपास मोठ्या भागात पाऊस असेल तो, परंतु समजा नाशिक जिल्ह्यात आहे आता पाऊस हा 5 तारखेला सांगितलं मी, तर तो संपूर्ण 2000 गावांमध्ये होणार नाही, तर तो स्पेसिफिक भागातच पाऊस त्या ठिकाणी होत असतो ज्या ठिकाणी स्थानिक क्लायमेट तयार होईल. 5 तारखेला साधारणपणे नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, बुलढाणा या भागात पावसाचे चान्सेस हे 5 तारखेला दिसतात. त्यानंतर 5 तारखेला देखील ह्या भागात थोडेफार बघा ठाणे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये देखील याच्यापेक्षा कमी इंटेन्सिटी पण त्या पाऊस त्या ठिकाणी दिसतो. मराठवाड्याच्या भागामध्ये साधारणपणे वाशिमपर्यंत थोड्याफार पावसाचे चान्सेस आहे, मात्र ह्या बाजूला थोडासा 5 तारखेला कमी दिसतो. आता 6 तारखेला देखील अशीच परिस्थिती त्या ठिकाणी राहते, मात्र 7 तारखेला पावसाचा जोर हा थोडासा अहिल्यानगरच्या भागापासून सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, परभणी या भागात दिसतो आणि या भागात देखील दिसतो. उत्तर महाराष्ट्राकडे थोडा 6 तारखेला कमी असेल, मात्र 7 तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस त्या ठिकाणी वाढताना दिसतो. तो ह्या बाजूला देखील सरकतो 7 तारखेला आणि ह्या पोर्शनमध्ये दिसतो. ह्या ठिकाणी 7 तारखेला थोडासा पावसाची ॲक्टिव्हिटी ज्या कमी राहतील. आता बघा 7 तारखे हे झालं 2 ते 3 दिवसाचं फॉरकास्टिंग. त्यानंतर ह्या सर्वच भागामध्ये हे जे मेन्शन केलं आहे मी राऊंड, या सर्वच भागामध्ये पाऊस हा साधारणपणे 5 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात ॲक्टिव्ह राहील. 10 तारखेला पाऊस बराचसा कमी होईल. 10, 11 आणि 12 या 3 तारखांना पाऊस कमी राहील. 13 तारखेला मी जे बोललो होतं की या बाजूने जे लो प्रेशर आहे ते महाराष्ट्रात त्याचा इम्पॅक्ट तो पडणार आहे आपल्याकडे आणि तो देखील पुढचा अंदाज असला तर बघा कसं असतं, तुम्ही एखाद्या ॲपवरती बघितलं तर सिस्टम दिसते, परंतु त्याच्यात जसं शक्ती चक्रीवादळ होतं, बरेच लोक विंडीवरून सांगत होते की असं होईल तसं होईल, परंतु त्याच्या बिलकुल चेंज होऊन गेला त्याच्यामध्ये. त्याचा ट्रॅक तर या बाजूला गेलाच नाही, परंतु ते ह्याच ठिकाणी रेंगाळला आणि त्याने पाऊस आपल्याकडे त्यावेळेस दिला होता आपल्याकडे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. बघा आपल्याकडे अतिशय कमी दिवस आहे, तर जसा पावसाचे फॉरकास्टिंग शक्यता आहे त्यानुसार मी अंदाज देत असतो. तर त्यावेळेस जे काही शेतीचे कामं असेल तर ते जलद त्या ठिकाणी करून घ्या, कारण एकतर पहिल्या पावसाच्या पॅचेसमध्ये शेतीचं बऱ्याच भागात त्या ठिकाणी नुकसान झालं. आता कुठंतरी त्या ठिकाणी वाप होत आहे, तरी बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी बेड, पेपर, मल्चिंग प्रिपरेशन आणि कापसाच्या टोकणी असेल किंवा ज्या पेरणी आहे त्या बऱ्याच भागात पेरणी आटोपल्या आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी देखील विचारलं की भाऊ पेरणी कधी करावी. आता मी स्पष्ट सांगितलं होतं की ज्या ठिकाणी जबरदस्त पाऊस झाले त्या ठिकाणी पेरणी करा, मात्र ज्या ठिकाणी पाऊस कमी झाला त्या ठिकाणी थांबून घ्या. आता 5 आणि 6, 7 जो पाऊस होईल त्या काळानंतर पेरणी करा, नंतर आपल्याकडे 13 तारखेपासून जोरात पाणी त्या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.